Kanhan police station अंतर्गत टेकाडी बायपास पुलाखालील रामटेक इतवारी रेल्वे लाईनवर भूषण सोनटक्के नामक युवकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. प्राप्त माहितीनुसार अमोल सोनटक्के यांचे रामटेक ते Kanhan येथे ROB railway लाईनचे काम मागील 2 महिन्यांपासून सुरू आहे. शनिवारला सायंकाळी ROB railway line गटरच्या प्लॅटफॉर्म माल इरिक्शन कामानिमित्ताने Nagpur बायपास टेकाडी पुलाखाली आला होता. म्हणून मृतक भूषण सोनटक्के हा तिथे ठाकरे इंजिनियरचा सुपरवायझर जितेंद्र नंदनवार सोबत थांबला होता. सकाळी अमोलचा लहान भाऊ वैभव सोनटक्के यांनी भावाला फोन करून सांगितले की भूषण हा रेल्वेने कटून मरण पावला आहे. अमोलने टेकाडी पुलाखाली येऊन पाहिले तर त्यांचा भाऊ भूषण हा रामटेक इतवारी लाईनवर एक इलेक्ट्रिक पुलाखाली मृत अवस्थेत पडला होता. Kanhan पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून मृतदेह आपल्या ताब्यात घेऊन शवविच्छेदनाकरिता कामठी उपजिल्हा रुग्णालयात पाठविले आहे. अमोल सोनटक्के यांचा तक्रारीवरून पोलिसांनी मर्गचा गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात Kanhan पोलीस करीत आहे. maharashtra TV 24 news करिता रुशन बावनकरची रिपोर्ट, Kanhan.